नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. श्रोते हो, आज आपण पाहणार आहोत की एक असे झाड, जे झाड जर तुम्ही तुम्ही तुमच्या अंगणात लावले, तुमच्या घराजवळ जर लावले तर श्रोते हो, तुमचे घर हे सर्व प्रकारच्या तंत्रमंत्रापासून, सर्व प्रकारच्या काळ्या जादूपासून, जादू टोण्यापासून, करणीपासून सुरक्षित राहील. श्रोते हो, आजकाल आपण पाहतोय की आपल्या प्रगतीवरती जळणारे अनेक लोक असतात आणि मग जर अशा प्रकारची जर काळी जादू आपल्या घरावर झाली तर श्रोते हो, आपण कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले, कितीही मेहनत घेतली तरीही आपली प्रगती होऊ शकत नाही. आपल्या घरात पैसा टिकून राहत नाही. तर अशा या काळ्या जादूपासून आपल्याला हे झाड संरक्षण करते. खरं तर सर्व प्रकारची नकारात्मक शक्ती आपल्या घराजवळ भटकूसुद्धा न देणारं हे असं झाड आहे. आणि म्हणून आपल्या घरात सकारात्मक शक्ती वाढीस लावायची असेल, जर आपल्याला प्रगती करायची असेल तर श्रोते हो, हे झाड आपण सुद्धा नक्की लावा. या झाडाचे महत्त्व इतकंच नाही आहे, तर सर्व प्रकारच्या दुःखांपासून, कष्टापासून तुमचा हे झाड बचाव करेल. म्हणजे काय, जर तुमच्या जीवनात दुःख जे काही येतील ती पचवण्याची ताकद हे झाड तुम्हाला देते. हे झाड तुमच्या जीवनातील अडचणी दूर करते. श्रोते हो, जर तुमच्या घरात भांडणं होत असतील, पती पत्नी वाद असतील, मुलगा आणि वडील यांचे पटत नसेल तर हे वादसुद्धा कमी करण्याचे काम हे झाड अगदी चांगल्या प्रकारे करतं. थोडक्यात काय, तर सकारात्मक शक्ती प्रचंड गतीने वाढवण्याचे काम या झाडामुळे होत असते. श्रोते हो, जर तुमच्या मनामध्ये काही इच्छा असतील, मनोकामना असतील तुमच्या, आणि या इच्छा पूर्ण करण्यासाठी जर तुम्ही देवपूजा करत असाल, देवाची मनधरणी करत असाल तर हे झाडसुद्धा तुम्ही नक्की लावा. कारण असे म्हणतात की हे झाड जे आहे ते प्रत्यक्ष प्रथमेश देवांचे देव प्रथमेश गणपती यांचेच एक स्वरूप आहे. आणि म्हणून मग असे एक झाड आपण नक्की लावा. चला तर आता पाहूया की नेमकं हे झाड कोणतं आहे. श्रोते हो, या झाडाचे नाव आहे पांढरी रुई. अगदी बरोबर ऐकलं तुम्ही, पांढऱ्या रंगाच्या रुईचे झाड. काही जण या झाडाला मंदार या नावाने देखील ओळखले जाते, मदार नावाने देखील या झाडाची ओळख आहे. असे हे पांढऱ्या रंगाचे रुईचे झाड आपण आपल्या घराजवळ नक्की लावा. श्रोते हो, असे म्हणतात की ज्या घराजवळ हे पांढऱ्या रुईचे झाड लावले जाते त्या घरामध्ये प्रत्यक्ष प्रथमेश म्हणजेच गणाधीश गणपती यांचे राज्य निर्माण होते. म्हणजेच त्या ठिकाणी गणपती बाप्पा हे आपले वास्तव्य कायम करतात. आणि ज्या ठिकाणी चौसष्ट कलांचा अधिपती गणपती असेल त्या घरातील लोक हे कष्टाळूच असणार, परिश्रम करणारे असणार.
आणि त्यांच्या कष्टाला फळसुद्धा नक्की मिळणार. आणि म्हणून आपण पांढऱ्या रुईचे झाड आपल्या घराशेजारी नक्की लावा. आणि हो श्रोते हो, ज्या प्रकारे आपण देवपूजा करतो अगदी त्याच प्रकारे देवपूजा करून झाल्यानंतर आपण माता तुळशीची पूजा करून झाल्यानंतर या पांढऱ्या रुईच्या झाडाची सुद्धा आपण पूजा अवश्य करावी. पूजा करताना शास्त्र असे सांगते की कपभर दूध आपण या पांढऱ्या रुईच्या झाडाला अर्पण करावे. ज्या लोकांना ही गोष्ट करणे शक्य होणार नाही अशा लोकांनी शुद्ध जल घ्यावे, शुद्ध पाणी घ्यावे आणि त्यामध्ये दुधाचे काही थेंब टाकावेत. असे हे काही थेंब मिश्रित पाणीसुद्धा आपण रुईच्या झाडाला अगदी श्रद्धापूर्वक अर्पण केले तर दूध अर्पण करण्या इतकीच फळे आपल्याला त्यापासून प्राप्त होतात. लक्षात घ्या, हिंदू धर्मशास्त्रात असा उल्लेख आहे की सलग अकरा वर्ष जर आपण या पांढऱ्या रुईच्या झाडाची पूजा केली, याला नित्यनेमाने दूध अर्पण करत राहिलात तर श्रोते हो, अकरा वर्षानंतर याच्या मुळांमध्ये, या पांढऱ्या रुईच्या झाडाच्या मुळांमध्ये प्रत्यक्ष श्री गणपती अवतरित होतात. म्हणजेच या झाडाच्या मुळामध्ये गणपती रायांचे अस्तित्व निर्माण होते. आणि म्हणून श्रोते हो, मग ज्यावेळी अशा प्रकारे गणपती बाप्पा त्या ठिकाणी येतील त्यावेळेस तुमच्या घराकडे चुकूनही कोणी वाईट नजरेने पाहू शकणार नाही. लक्षात घ्या श्रोते हो, ज्या घरामध्ये गणपती बाप्पा असतात त्या घरातील सर्व इच्छा पूर्ण होतात, सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्या घरामध्ये पैशांची आवक सतत वाढत राहते, पैसे येण्याचे मार्ग सतत सातत्याने निर्माण होत राहतात. अशा घरामध्ये पैशाची तंगी ही कधीही निर्माण होत नाही. श्रोते हो, असे हे रुईचे झाड आपण सुद्धा आपल्या घराशेजारी नक्की लावा. अजून एक महत्त्वाची गोष्ट श्रोते हो, ज्या ज्यावेळी तुम्ही एखादे महत्त्वाचे काम करण्यासाठी बाहेर पडाल त्यावेळी या रुईचे एक फूल आपण आपल्या खिशात नक्की टाका. श्रोते हो, तुम्ही जे काम करण्यासाठी जाणार असाल ते काम अगदी शंभर टक्के पूर्ण होणार आहे किंवा त्या कामामध्ये आपल्याला जी प्रगती पाहिजे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. श्रोते हो, या रुईच्या फुलाचा महिमा अजून वाढवण्यासाठी तुम्ही या तुळशीचे एक पानसुद्धा या फुलाबरोबर टाकू शकता. असे केल्याने सुद्धा आपले कामं जी आहेत ती निर्विघ्नपणे पार पडतील, यामध्ये काहीच शंका नाही. श्रोते हो, तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये पैशाची आवक वाढवायची असेल तर तुम्ही ज्या ठिकाणी तुमच्या मौल्यवान वस्तू ठेवता, पैसे ठेवता, दागदागिने ठेवता त्या ठिकाणी हे रुईचे फूल आणि एक तुळशीचे पान नित्यनेमाने ठेवत चला. मग तो तुमचा गल्ला असेल, कॅशबॉक्स असेल किंवा तिजोरी असेल, यामध्ये रोजच्या रोज एक रुईचं फूल आणि एक तुळशीचं पान आपण त्या ठिकाणी ठेवत चला आणि दुसऱ्या दिवशी हे रुईचे फूल आणि तुळशीचे पान बदला.
ही जी पानं आणि फुलं असतात ही एखाद्या झाडाखाली आपण टाकून द्या आणि नवीन फूल आणि नवीन पान आपण त्या ठिकाणी स्थापित करा. असे केल्याने सुद्धा तुमच्या गल्ल्यामध्ये, तुमच्या पैशामध्ये सातत्याने वाढ होत राहील. तर श्रोते हो, कसा वाटला हा व्हिडिओ हे देखील मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. रुईचे झाड लावायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया लवकरच आणखी माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.